पहिलीच बातमी आहे अत्यंत धक्कादायक आणि संताप आणणारी. शिक्षणाचं माहेरघर अशी ओळख असलेल्या पुण्यातली ही बातमी आहे. गृहपाठ पूर्ण केला नाही म्हणून शिक्षकानं केलेल्या मारहाणीत सहावीतल्या एका विद्यार्थ्याला अर्धांगवायूचा झटका आल्याचा आरोप होतोय. या मुलाचा एक डोळा कायमचा निकामी होण्याची भीती सुद्धा डॉक्टरांनी व्यक्त केली आहे. पुण्यातल्या S S P M S या अत्यंत प्रतिष्ठित सैनिकी शाळेमध्ये हा सगळा धक्कादायक प्रकार घडलाय. दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यानंतर हा ही घटना उघडकीला आली आहे. दरम्यान शाळेच्या विरोधात अजून कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. मात्र इतक्या लहान वयात मुलांना एवढी मोठी शिक्षा देणं किती योग्य आहे असा सवाल तर या घटनेनंतर उपस्थित होतोच आहे. पण विशेष म्हणजे राईट टू education कायद्यानुसार विद्यार्थ्यांवर हात उगारणं सुद्धा गुन्हा आहे. आपण या बातमीवर लक्ष ठेवून असणार आहोत. आता धुळ्यामधून एक राजकीय बातमी. आमदार अनिल गोटे येत्या एकोणीस तारखेला आमदारकीचा राजीनामा देणार आहेत, याची माहिती खुद्द अनिल गोटे यांनीच दिली आहे. धुळे महापालिकेच्या निवडणुकीत महापौर पदाचे उमेदवार आपण स्वतःच राहू अशी घोषणा त्यांनी केली होती, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्याच. त्यानंतर आता त्यांनी राजी आमदारकीचा राजीनामा देण्याचंच जाहीर केलंय. रावसाहेब दानवे यांची सभा होती धुळ्यामध्ये महापालिका निवडणुकीसाठी आणि त्यामध्ये अनिल गोटे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. त्यानंतर लगेचच सभा घेऊन त्यांनी मीच महापौर पदाचा उमेदवार असेन असं जाहीरही केलं होतं. आपल्याला माहिती आहे की सुरेश भामरेंवर भरपूर टीका केलेली आहे. गिरीश महाजन यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली होती, त्यावरून सुद्धा खूप वाद झाला होता. आपल्या सोबत आहेत स्वतः अनिल गोटे. अनिलजी, तुम्ही स्वतः महापौर पदाचे उमेदवार असल्याचं जाहीर तर केलंय आणि आता राजीनामा देण्याचा सुद्धा जाहीर केलेला आहे. काय नेमकं कारण आहे स्वतःच्याच पक्षाविरुद्ध शड्डू ठोकण्याचं?
मी पक्षाविरुद्ध शब्द नाही ठोकले.
हम्म हम्म
काय, माझी भूमिका फार स्वच्छ आहे.
हम्म
एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये माननीय गोपीनाथजी मुंडे साहेबांनी राजकारणातल्या गुंडगारी गुंडगिरी विरुद्ध संघर्ष यात्रा काढली होती आणि जनतेने त्याचा स्वीकार केला.
हम्म
आम्हाला सत्ता मिळाली पंच्याण्णव मध्ये. आणि आता धुळे शहरामध्ये नामचीन गुंड असलेल्या लोकांना स्टेजवर घेतलं जातं, त्यांचं स्वागत केलं जातं मोठे मोठे हार घालून, आणि पक्षाचे अध्यक्ष सांगतात की पक्षाची मतं वाढवावी म्हणून आम्ही त्याला घेतलं.
हम्म
मला हे राजकारणच कळालं नाही.
हम्म
गुंडाला घेतलेली पक्षाची मतं वाढतात का कमी होतात?
हम्म
आणि या सगळ्या गोष्टीचा मला उद्वेग आला.
हम्म
स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, त्यानंतर दीनदयालजी, उत्तमराव नानासाहेब पाटील यांचा हा भाजप नाही असं मला दोन दिवसापासून वाटतंय. शेवटी मी <clears throat> उद्विग्न होऊन काय नकोच ते आपल्याला या आमदारकी ती काय, म्हणून मी ते राजीनामा देत आहे.
हम्म पण पण अनिलजी, तुम्ही राजीनामा पक्षाचा दिल्यानंतर, आमदारकीचा दिल्यानंतर पुढे तुमची काय भूमिका राहणार आहे? कारण या महापालिकेसाठी काही स्वतंत्र घोषणा करणार आहात, काय नेमकं तुमचं पुढचं पाऊल असणार आहे?
नाही नाही, मी <clears throat> असं आहे की मी आधी अध्यक्षांना भेटणार आहे, अध्यक्षांच्या बोलणार आहे काय, आणि त्यानंतर मी राजीनामा देणार आहे.
हम्म हम्म
मी सभागृहातच राजीनामा देणार आहे.
हम्म हम्म
काय भूमिका नंतर मी ठरवेन मला काय करायचं ते.
पण पण महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने जेव्हा जाहीर झाल्या तेव्हापासूनच धुळ्यामध्ये हा वाद खूप रंगलेला आहे. गिरीश महाजन, सुरेश भामरे विरुद्ध अनिल गोटे असं एक सगळं चित्र तयार झालेलं आहे. त्यांच्याकडे जास्त जबाबदारी दिल्यामुळे सुद्धा तुम्ही नाराज असल्याची चर्चा होती.
नाही, ही गोष्ट खरी आहे, मी काही इन्कार करत नाही.
हम्म हम्म
मी ज्या वेळेला अपक्ष आमदार होतो त्यावेळेला मी नगराध्यक्षपदी माझ्या पत्नीला साडे अकरा हजार मतांनी निवडून आणलं होतं. अठ्ठावीस नगरसेवक होते, माझं स्वतःचं बहुमत होतं.
हम्म
मग मी जर माझ्या कपाशीवर तुम्ही शंका घेता काय?
हम्म
तुम्ही गिरीश महाजनाला पाठवायचं काय करायचं काय?
हम्म
माझ्या म्हणजे माझी माझ्या क्षमता, मी इतकं धुळेकर जनतेचा अपमान आहे हा, सहा लाख जनतेचा अपमान आहे हा.
हम्म पण अनिल गोटे, आता महापालिकेच्या दृष्टीने, कारण आता डिसेंबरमध्ये निवडणुका आहेत, महापालिकेच्या दृष्टीने काय तुमची पुढची रणनीती असणार आहे? आमदारकीचा राजीनामा देऊन तुम्ही स्वतः महापौर पदाचे पुढचे उमेदवार असल्याचं सुद्धा जाहीर केलंय.
मी आमदारकीचा राजीनामा त्यासाठी देत नाही.
हम्म हम्म
मी आमदारकीचा राजीनामा देतो हे पक्षाचं गुन्हेगारीकरण होत आहे त्यासाठी राजीनामा देतो आणि मुंडे साहेबांच्या स्मृतीला स्मरून देतोय.
हम्म धन्यवाद अनिल गोटे आमच्याशी बोलल्याबद्दल. आपण राजीनामा महापौर पदासाठी देत नाहीये, तर जो जे पक्षाचं गुन्हेगारीकरण झालेलं आहे, अनेक गुंडांना व्यासपीठावर बोलवण्यात येत आहे भाजपच्या, आणि म्हणून उद्विग्न होऊन आपण राजीनामा देतोय आणि काही दिवसातच आपण पुढची रणनीती जाहीर करू, भूमिका जाहीर करू असं अनिल गोटे यांनी म्हटलेलं आहे. या सगळ्या राजकारणावर आपण लक्ष ठेवून असणार आहोत. पण बातमी आता आहे शहरांच्या नामांतराबद्दलची. शहरांच्या नामांतराच्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या राजकीय नाट्याची ही बातमी आहे. एकीकडे वेगवेगळ्या शहरांची नावं बदलण्याची मागणी होत असताना काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी या नामांतरावरच जोरदार टीका केली आहे. विकासाच्या आघाडीवर अपयशी ठरलेलं सरकार आता लोकांची दिशाभूल करतंय असा टोला पृथ्वीराज चव्हाणांनी लगावलाय. फक्त नावं बदलल्यामुळे सरकार वाचणार नाही असंही ते म्हणाले. दरम्यान नामांतराची मागणी करणाऱ्या आणि विरोधकांचं या दोघांचंही यावर काय म्हणणं आहे ते ऐकूयात.
पुण्याचं नाव बदलून जिजापूर करावं अशी संभाजी ब्रिगेडची सुद्धा मागणी आहे. कारण ज्या प्र प्रमाणे औरंगाबादचं संभाजीनगर करावं ही जशी संभाजी राजांप्रती अस्मिता शिवप्रेमींनी व्यक्त केली, तीच भावना पुण्याचं सुद्धा नाव जिजापूर करावं अशी अनेक वर्षापासूनची सामाजिक आणि शिवप्रेमींच्या लेवलवर ही मागणी सुरू आहे.
असं मला वाटतं की अशा प्रकारे इतिहास पुसण्याचे प्रयत्न कुणीही करू नये.
इतिहास हा वास्तव आहे. जो समाज इतिहास विसरतो त्याला पुन्हा त्याची पुनरावृत्ती करावी लागते, ही म्हण आपल्याला माहिती आहे. आता ही हे जे नावं बदलायचं कारण आहे ती ज्या माणसांनी या इतिहासाचा भाग असलेली माणसं आहेत. तुम्ही काय इतिहास पुसण्याचा प्रयत्न करताय? तुम्हाला इतिहासाची लाज वाटते का काही? ते जे घडलं इतिहासामध्ये हे जनतेला सांगितलं पाहिजे सगळं. मला वाटतं असं आता काही करून त्याचं काय त्यांना आता सरकार टिकवता येणार नाही.
नाव बदलणं याच्यात काही महत्त्वाचं नाही, पण ज्यावेळेस राज्याची जनता सरकार बदलायच्या भूमिकेत आलंय त्यावेळेस तुम्ही जिल्ह्याचे नाव बदलताय, याच्यातून तुम्हाला असं वाटत की जिल्ह्याच्या नाव बदलल्यामुळं राज्यातील जनतेचं एकूण मूड बदलेल. तुम्हाला बदलायचा तो मूड बदलणार नाही, तुम्हाला बदलणार ही निश्चित. तुम्ही जिल्ह्याचं नाव बदला की न बदला, पण महाराष्ट्राची जनता तुम्हाला नक्कीच बदलणार आहे.
यानंतर पुढची बातमी बघूयात. बीडमध्ये आज दुष्काळाचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बैठक आयोजित केली होती. या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी दुष्काळी परिस्थिती आणि कायदा सुव्यवस्थेचा आढावा घेतला. औरंगाबाद, जालन्यानंतर मुख्यमंत्र्यांची आजची ही तिसरी आढावा बैठक होती. तर याच दुष्काळी आढावा बैठकीत त्यांनी खरीप हंगाम संकटात असल्याचं वक्तव्य केलंय. राज्य सरकारचं दुष्काळाच्या मदतीसाठी केंद्राकडून मदत मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत असंही मुख्यमंत्री म्हणाले.
राज्य सरकारनं दुष्काळाची घोषणा करून आम्ही जवळजवळ सात हजार कोटी रुपयाचा प्रस्ताव आता केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. सर्व उपाययोजना ज्या आहेत त्या राज्य सरकारने आता आपल्या निधीतनं सुरू केलेल्या आहेत आणि केंद्र सरकारचं पथक आल्यानंतर जी काही थेट मदत आपण शेतकऱ्यांना देतो त्या मदतीच्या संदर्भात जो निर्णय तो निर्णय आपण त्या ठिकाणी घेऊ आणि केंद्र सरकार जी मदत करेल ती आणि बाकी आपण असं मिळून त्या ठिकाणी आपण मदत करतोय.
दरम्यान धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांच्या या दुष्काळ आढावी आढावा बैठकीवर टीका केली आहे. सरकार केवळ बैठका घेतं मात्र उपाययोजना काहीच करत नाही अशी टीका त्यांनी केली आहे. तसंच टँकरची मागणी असेल त्या ठिकाणी तातडीनं परवानगी द्यावी असंही ते म्हणाले. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उत्तर भारतीय मंचाचं निमंत्रण स्वीकारलं आणि आता त्यावर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. एरवी परप्रांतीयांवर जोरदार टीका करणारे राज ठाकरे या मंचावरून काय बोलणार याची उत्सुकता आहेच. दोन डिसेंबरला कांदिवलीत हा कार्यक्रम होणार आहे, पण राज ठाकरेंनी आधी उत्तर भारतीयांची माफी मागावी अशी मागणी मुंबईतल्या उत्तर भारतीयांचे कैवारी म्हणवणारे काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी केली आहे. तर माफी मागण्याचा प्रश्नच येत नाही असं मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. एकूणच या कार्यक्रमावरून मनसे आणि निरुपम पुन्हा आमने सामने आलेत.
आज वो लोग जो उत्तर भारतीयों के मंच पे जाना चाह रहे हैं, उत्तर भारतीयों से मिलना चाह रहे हैं, बिल्कुल मिल सकते हैं, कोई भी व्यक्ति मिल सकता है। लेकिन उन्होंने और उनके लोगों ने जिस तरीके से पिछले तमाम वर्षों में उत्तर भारतीयों को सताया है, मारा है, पीटा है, उन पर अत्याचार किया है, पहले उनसे माफी मांगे।
उनसे माफी मांगे और कहें कि गलती हो गई है और उसके बाद पूरे समाज के साथ जुड़े, समाज भी उनका उनके साथ जुड़ने में कोई ऐतराज नहीं।
हमारी भूमिका आज भी यही है कि maharashtra में यहाँ के जो भूमिपुत्र है उनको प्राधान्य मिलना चाहिए. इस भूमिका में कोई आ, मुझे लगता है कि कोई बदलाव नहीं है इस भूमिका में, लेकिन आ, यहाँ के जो लोग हैं उनको भी आ, प्राधान्य मिलना चाहिए. और जो सालों से यहाँ उत्तर प्रदेश के जो लोग सालों से यहाँ पे रह रहे हैं, जैसे उन्होंने बताया कि दूसरी तीसरी उनकी जनरेशन यहाँ पे है, तो उनके सामने अपने विचार रखने में क्या हर्ज है? विचारों का आदान प्रदान करने में तो मुझे लगता है कोई गलत बात तो है नहीं.
आणि यानंतर आपण बघणार आहोत छत्तीसगडच्या विधानसभा निवडणुकीसाठी आज पहिल्या टप्प्यातलं मतदान होतं, त्याबद्दलच्याच घडामोडी. छत्तीसगडमध्ये आज माओवाद प्रभावित भागामध्ये विधानसभेसाठी मतदान पार पडलं. माओवाद्यांच्या बहिष्काराचं आवाहन आणि हिंसेच्या सावटाखाली हे मतदान झालं. आज एकूण सत्तेचाळीस पूर्णांक अठरा टक्के मतदान झालंय. गेल्या निवडणुकीत जिथं मतदानाची टक्केवारी शून्य होती अशा भागात सुद्धा आदिवासी मतदारांनी अगदी अतिसंवेदनशील भागात सुद्धा मतदान करून माओवाद्यांच्या बुलेटऐवजी बॅलेटला पसंती दिल्याचं पाहायला मिळालं. बातमी आहे जंगलच्या राजाबद्दलची. गुजरातच्या अमरेली भागातल्या खांबा परिसरात एका शेतकऱ्याच्या घरातच सिंह घुसला होता. बराच वेळ घरातल्या खोलीत बसून असलेल्या या सिंहानं कोणाला नुकसान काही पोहोचवलेलं नाही. या सिंहाला घरात जाताना त्या परिसरातल्या लोकांनी पाहिलं होतं. खोलीत म्हणजे या धान्याच्या कोठारात गेल्यानंतर स्थानिकांनी दरवाजा बंद केला. शेवटी सिंहानं घरात घुसलेल्या सिंह घरात घुसल्याची माहिती वनविभागाला देण्यात आली. त्यानंतर वनविभाग इथं आला आणि त्यानंतर सिंहाला घराबाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले. तासाभराच्या प्रयत्नानंतर या सिंहाला घराबाहेर काढण्यात यश आलं. किसान सभेमध्ये शरद पवार बोलतायत, आपण थेट जाऊयात.
महत्त्वाच्या परिषदेच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी उभे आहोत. देशातले शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. शेती अर्थव्यवस्था अडचणीत आहे आणि काळ्या आईशी इमान राखणारा घटक हा संकटात आहे आणि त्या प्रश्नांची सोडवणूक करण्याच्यासाठी सामुदायिक शक्ती ही जर आपण उभी नाही केली तर या वर्गाच्या हिताची जपणूक होणार नाही. आणि म्हणूनच अखिल भारतीय किसान सभेने पुढाकार घेतला आणि ही भव्य अशी शेतकरी हक्क हक्क परिषद या ठिकाणी आयोजित केली. मी किसान सभेच्या सगळ्या सहकारी काँग्रेसचा आभारी आहे की त्यांनी एक दिशा दाखवण्याच्या संबंधीचं काम या माध्यमातून केलं. आजच्या या परिषदेला आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलो, पण मला अतिशय आनंद आहे की पश्चिम बंगालमधले संसदेतले आमचे जुने सहकारी आज या ठिकाणी श्री हन्नन मोल्ला सुद्धा उपस्थित आहेत. बंगालमध्ये हावडा नावाचा एक जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये हल्लूबेरिया, बरोबर, आपकी कॉन्स्टिट्युएन्सी हल्लूबेरिया ना, उल्लूबेरिया, उल्लूबेरिया या मतदारसंघातून ते सातत्यानं निवडून येत आहेत. आणि मी बघितलं अनेक वर्ष की काही खासदार असे असतात की अकरा वाजता सभागृहाचं काम सुरू झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी जाऊन बसायचं, प्रत्येक कामात लक्ष घालायचं आणि संध्याकाळी सभागृहाचं काम संपल्यानंतरच बाहेर पडायचं. असे थोडे जे खासदार होते किंवा आहेत त्याच्यामध्ये यांचा उल्लेख या ठिकाणी करावा लागेल. आणि ज्या ज्या वेळेला बोलायची संधी मिळेल त्यावेळी नेहमी शेतकरी आणि शेतमजूर यांच्या दुःखाच्या संबंधीची वाचा फोडण्याचं काम सातत्यानं त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या आपल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्याचा मला मनापासून आनंद आहे. अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. शेती आणि शेतकऱ्यांची अवस्था याच्यावर अनेकांनी आपले विचार मांडले. आत्महत्या होत आहेत, कर्जबाजारीपणा वाढतोय, शेती उत्पादन घटलेलं आहे, परदेशातनं पुन्हा आयात करण्याचं संकट येतंय का काय असं चित्र दिसतं. आणि या सगळ्या गोष्टीचा एकंदर परिणाम देशातल्या बहुसंख्य लोकांच्यावर होतोय. आज देशामध्ये बासष्ट टक्के लोकसंख्या ही शेतीच्या क्षेत्रामध्ये काम करणारी आहे आणि या बासष्ट टक्के लोकसंख्येच्या पैकी एक्क्याऐंशी टक्के शेतकरी हे दोन हेक्टरच्या आत आहे आणि त्यातल्या साठ टक्के शेतीला खात्रीचं पाणी नाही.
रिलायन्स इंडस्ट्रीजनं ओडिशामध्ये याआधी सहा हजार कोटी रुपये गुंतवलेत आणि आता आणखी तीन हजार कोटींची अतिरिक्त गुंतवणूक करणार असल्याची घोषणा मुकेश अंबानी यांनी केली आहे. जिओमुळे शहर आणि ग्रामीण भागातील दरी कमी व्हायला मदत होतीये. फिक्स्ड ब्रॉडबँडला आम्ही आणखी प्राधा-, अधिक प्राधान्य देणार आहोत असंही ते म्हणाले. मेक इन ओडिशा परिषदेत ते बोलत होते. यावेळी ओडिशाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक सुद्धा उपस्थित होते.
Today, Reliance has emerged as one of the largest investors in the state in the last few years. Reliance has already invested over six thousand crores in Orissa, and today I am committing to invest an additional three thousand crores in our new businesses in Orissa.